नमस्कार. हे अर्धा किलो चिकन घेतलं आहे. ह्याला मी चवीनुसार मीठ टाकले, हळद टाकली आहे पाव चमचा आणि हा 1 चमचा मालवणी मसाला आहे, हा टाकून घ्यायचा आहे. नंतर आपण याच्यामध्ये चिकन मसाला आहे तो हा आपण थोडासा टाकून घेणार आहोत. चिकन मसाला टाकून झाला की नंतर आपण हे मसाले चांगले त्याला चिकनला आतमध्ये मुरेपर्यंत आपण त्याला मुरायला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, चांगलं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि हे अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे. हे बघा, आता ह्याच्यामध्ये चांगलं हे कोट करून घ्यायचं आहे, चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळे मसाले त्याला सगळ्या चिकनला लागले पाहिजेत. आणि ह्याचे पीस मी मुद्दाम मोठे मोठे ठेवले आहेत, कारण आता ह्याच्यामध्ये 1 गड्डा लसूण आणि 1 इंच आलं आणि अर्धा चमचा जिरे टाकले आहे. आता ह्याच्यात थोडंसं 1 चमचा दही टाकायचं आहे. 1-1.5 चमचा दही टाकलं आहे. आता हे टाकून चांगलं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये टाकून चांगलं अर्धा तास ह्याला मुरत ठेवायचं आहे. आता हे अर्धा तास मुरलेलं मिश्रण आपण पॅनमध्ये थोडंसं तेल टाकून हे चिकनचे मोठे मोठे पीसेस ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत पॅनमध्ये आणि गॅस फास्ट करून ठेवायचा आहे. आणि नंतर मी हा एका कांद्याची पेस्ट करून ह्याच्यामध्ये टाकली आहे, मिक्सरला लावून घ्यायचं आहे. आता हे झाकण ठेवून चांगलं त्याला शिजून द्यायचं आहे, म्हणजे कांद्याचा कच्चेपणा जातो. आणि नंतर मग मी थोडंसं बटर टाकलं आहे ह्याच्यात, कारण बटरने एक चांगली एकदम रेस्टॉरंट स्टाईल टेस्ट येते म्हणून. हे बघा, खोबरे टाकून आपण हमेशा ग्रेव्ही बनवत असतो, तर कधीही वेगळ्या टाईपची ग्रेव्ही ट्राय करा तुम्ही, ही खूप छान लागते ग्रेव्ही आणि एकदम दिसतं पण किती भारी आहे बघा. एकदम नवीन रेसिपी आहे चिकनची, तुम्ही ही ट्राय करा आणि प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. हे बघा, मी वरती थोडंसं बटर टाकलं आहे बस हेच, आणि जास्त मसाले नाही आहेत की काही नाही आहे, मस्त आणि एकदम पूर्ण चिकनमध्ये स्वाद आलेला आहे मसाल्यांचा. तुम्हीही ट्राय करा. धन्यवाद.